नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल लवकरच सादर, मुदत तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी संपली. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी दूर करून सुधारित वेतन लागू करण्याबाबत अहवाल राज्य शासनास लवकरच सादर करण्यात येणार आहे. वित्त विभागाच्या दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातील वेतन वेतन श्रेणीतील त्रुटींचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस मुदतवाढ देण्याबाबत वित्त विभाग मार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. तर यापूर्वी सदर समितीस तीन वेळा मुदतवाढ देण्यात आली आहे. वित्त विभागाच्या दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस पर्यंत सदर समितीला आपला अहवाल सादर करण्याची अंतिम दिनांक देण्यात आलेली असल्याने आता राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटीचा अहवाल लवकरच राज्य शासनाकडे सादर केला जाणार आहे. म्हणजेच सदर अहवाल सादर केल्यानंतर राज्य शासनाच्या मंजुरीसाठी पाठविले जातील व नंतर सदर सुधारित वेतन श्रेणी राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या निर्देशानुसार सन दोन हजार सोळा पासून जग लागू करण्यात येणार आहे. सदरच्या वेतन त्रुटी ह्या सातव्या वेतन आयोगातील असल्याने सन दोन हजार सोळा पासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येतील व वेतन फरकाची रक्कम देखील देण्यात येईल. यासाठी जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी जाण्याची शक्यता आहे. धन्यवाद.